नमस्कार, माझं नाव सिद्धेश सुंदर भंडारी. मी सिंधुदुर्ग इथून आलेलो आहो. अ, मी माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे सेफ्टी सेफ्टी फुटवेअर. आजकाल तुम्ही ऐकलं असेल की महिलांच्या रेप केसचे प्रमाण खूप वाढले आहे व तुम्ही कोलकाता इथे, बदलापूर येथे महिला डॉक्टर संकट झालेले रेप केस तुम्ही पाहिलं असेल व ऐकलं असेल. त्याच केसवर मी प्रेरित होऊन हे सेफ्टी सेफ्टी फुट फुटवेअर मी बनवलेलं आहे. हे काम असे करते की जो माणूस तो तुम्हाला त्रास देतो, काम प्रयत्न करतो, त्याला करंट देतो. हे जे सर्किट आहे ते मी ग- सर्व घरात मिळणाऱ्या मॉस्किटो रॅकेटपासून बनवले घेतलेले आहे. इथे एक बॅटरी आहे, इथं एक कॅप आहे, बॅटरी कॅप आहे. दुसरं इथं दोन टर्मिनल आहे. हे दोन टर्मिनल असे आहेत की इथं इथं पुल केलं तर हे बाहेर येतात. दुसरं इथं दोन स्विच आहेत. इथं हा स्विच मो तुमचा मोबाईल चार्ज करायचं काम करतो. काही वेळा महिलांचे मोबाईल डिस्चार्ज होतो व त्यांना इमर्जन्सी कॉल करायचा असतो, तर त्यावेळी कॉल करण्यासाठी त्यांना त्यांच्याकडे पॉवर बँक नसल्यास तर ते हे यू एस बी पोर्टचा वापर करून मोबाईल चार्ज करू शकतात. इथं यू एस बी पोर्टला सप्लाय देण्यासाठी मी नाईन वोल्टची बॅटरी वापरली. नाईन वोल्टची बॅटरीची नाईन वोल्ट हे L M seven eight five zero या मॉस्फेटकडे जाते. हे हा मॉस्फेट त्यांना नाईन वोल्टला पाच वोल्टमध्ये कन्वर्ट करून इथे पॉवर सप्लाय देते व त्यामुळे आपण आपलं फोन चार्ज करू शकतो. हा झाला लेफ्ट राईट शू, हा आहे लेफ्ट शू. इथे तीन स्विच दिलेले आहेत, या तुम्ही पाहू शकता. हा स्विच बजरचा आहे, हा स्विच मेन स्विच आहे आणि हा switch message message conductor message sender आहे. हे एक जीपीएस मॉड्यूल आहे. हे जीपीएस मॉड्यूल काम करते की जेव्हा तुम्ही हे दोन स्विच क्लिक कराल तेव्हा तुमचा जो लाईव्ह लोकेशन आणि तुमचा I need help send I need help असा मेसेज पोलीस स्टेशनला सेंड होतो. तर त्यामुळं ती महिला आपलं संरक्षण करू शकते व आपल्याला मदतीची हाक मा हाक मागू शकते. काही वेळा असं होतं की तो माणूस महिलाचं तोंड बंद करायला किंवा त्या तोंड झाकायचा प्रयत्न करतो, तर ते तसं होऊन सुद्धा आवाज आजूबाजूच्या लोकांना अलर्ट करण्यासाठी मी इथं बजर लावलेला. हा बजर आवाज करतो, साईडच्या लोकांना इंडिकेट कर अलर्ट करतो. समजा की जास्तच हातापाई झाली आणि त्या हातापाईमध्ये आपले संरक्षण करण्यासाठी इथं मी एक चाकू लपवलेला आहे. हे चाकू असं पुल केला तरी बाहेर निघतो. आता काही वेळा असं होतं की जो तो क्रिमिनल असतो तो एकमेकांना फोन करून म्हणतो, इथं माझ्याकडे या, माझ्याकडं एक बाई भे एक एक स्त्री भेटल्या. तर ते तसं तसं तो कुणाला मेसेज करू नये म्हणून त्याचं डिव्हाइस डिस्ट्रॉय करण्यासाठी हे जे दोन टर्मिनल ते पुरेसे आहेत. ह्याचे ते दोन टर्मिनल त्याच्या फोनला जर कनेक्ट झाले किंवा त्याच्या त्याच्या डिस्प्लेवर जर टच झाले तर त्याचा पूर्ण डिस्प्ले उडून जातो व त्याचा डिव्हाइस खराब होऊन जातो. काही वेळा असं होतं की आता समजा हे बाजारात आले तर हे लोकांना कळते की स्त्रियांच्याकडे असे चप्पल आलेले आहे की ते करंट मारतो. मग त्यासाठी समजा त्या त्या माणसाने ते चप्पल वडून फेकून देऊ नये म्हणून मी इथं इथं एक बँड बनवले. हा बँड जो पायात लावला तर हे पायात अडकतो व सँडल टाईप होतो.
आणि मग याच्याने करंट लागतो का?
हम्म हे दोन टर्मिनल त्याचे कुठल्याही बॉडी पार्टला टच होईल तिथं त्याला करंट लागतो.
किंवा त्याच्या मोबाईलच्या स्क्रीनला जरी टच झाले तरी मोबाईल डिस्ट्रॉय होतो?
हम्म मोबाईल नाही, तसं कोणताही डिव्हाइस.
ओके, डिस्ट्रॉय होतो.
हा हे होतो, सपतो तो, त्याचा डिस्प्ले तर डिस्ट्रॉय होतो. हम्म
ओके. आणि एमर्जन्सी मेसेज पण जातो याच्यावर ना?
हम्म पोलिसांच्या पोलिसांना जातो.
त्यासाठी मग काय करावं लागेल, कसं जाणार?
त्यासाठी इथं हा बटन आणि हा बटन हे दोन्ही एकत्र प्रेस केला तर हे मेसेज सेंड होतो. तर तुम्ही म्हणत असाल हे दोन बटन का, एक बटन का नाही? तर काही वेळा असे होते की महिला चालता चालता त्यांना ठेच लागते, तर ठेच लागताना बटन चुकून दाबला तर, चुकून तो पोलिसांना गेला तर मग ते जास्त झंझट असते. म्हणून मी असे वेगवेगळे बटन ठेवले वेगवेगळ्या ठिकाणी लांब लांब, की एक जरी बटन दाबलं तर मेसेज जाणार नाही, जवळ दोन बटन दाबले तर मेसेज जाणार नाही.
त्याच्यामध्ये मग सिम वगैरे टाकायला लागेल का?
हा, याच्यात मी सिम व्ही आयचा सिम वापरलाय, कारण की आजकाल व्ही आय हे सगळीकडे नेटवर्क पुरवतो.
हां, सिम सिम टाकलं तर मेसेज पण जाईल आपला इमर्जन्सी.
हम्म हम्म.